नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या गाव आणि शेतांमध्ये वन्य प्राण्यांचा आणि विशेषतः बिबट्याचा वावर वाढलाय. तसंच बिबट्याच्या माणसांवरील हल्ल्याच्या घटनासुद्धा सारख्या कानावर पडतायत. त्यामुळे आता या बिबट्याला आणि इतर प्राण्यांना घर आणि शेतापासून दूर ठेवण्यासाठी काय करावं हा सध्या मोठा प्रश्न बनलाय. त्याचसाठी बाजारात विविध आधुनिक उपकरणं आलेली आहेत. कोणती आहेत ही उपकरणं? कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सौर ऊर्जेवर चालणारी कोणती यंत्र आहेत का? ते काम कसं करतात? या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात कृत्रिम बुद्धिमत्तेवर म्हणजेच ए आयवर आधारित उपकरणं. या प्रणालीत कॅमेरे आणि सेन्सर्स असतात जे वन्य प्राण्यांना ओळखतात आणि प्राणी दिसताच हे यंत्र आवाज आणि प्रकाश चालू करतात. त्यामुळे प्राणी पळून जातात. एवढंच नाही तर हे सेन्सर्स शेतकऱ्याला मोबाईलवर मेसेज पाठवतात. यासोबत ए आय आधारित कॅमेरे प्राण्यांचे फोटो काढून टेलिग्राम ॲपवर पाठवतात. त्यामुळे शेतकरी घरबसल्या आपल्या शेतावर लक्ष ठेवू शकतो. काही प्रणालींमध्ये अल्ट्रासाऊंडचा वापर होतो, जो आवाज माणसांना ऐकू येत नाही पण तो प्राण्यांना घाबरवतो. यानंतर पाहूयात सोलार फेसिंग प्रणाली. ही यंत्रणा सौर ऊर्जेवर चालते. या यंत्रणेत दोन प्रकार आहेत, व्हर्च्युअल सोलार फेसिंग आणि इनव्हिजिबल व्हर्च्युअल फेसिंग. व्हर्च्युअल फेसिंगमध्ये इलेक्ट्रिक तारा वापरल्या जातात. प्राण्याने तारांना स्पर्श केला की त्याला हलका करंट बसतो आणि पुढे धोका आहे हे समजून तो परत जातो. तर इनव्हिजिबल फेसिंगमध्ये तारा अजिबात नसतात. यामध्ये सेन्सर, ट्रान्समीटर आणि रिसिव्हर असतात. प्राणी ठराविक सीमेमध्ये शिरला की लगेच अलार्म, प्रकाश आणि सायरन सुरू होतो. तमिळनाडूच्या वलपराई गावात या यंत्रणेमुळे हत्तींचे हल्ले मोठ्या प्रमाणात कमी झालेत. या सर्व उपकरणांमध्ये वापरलं जातं इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजेच I O T तंत्रज्ञान. इंटरनेट ऑफ थिंग्स हे असं नेटवर्क आहे ज्यात विविध उपकरणं इंटरनेटशी जोडली जातात आणि एकमेकांना माहिती पाठवतात. त्यामुळे प्राण्यांची हालचाल ओळखताच सिस्टीम लगेच प्रतिसाद देतं. आता तुम्ही म्हणाल काय आहे हे सेन्सर्स, तेही सांगते. पहिलं आहे अर्डिविनो उनो. हा एक मायक्रो कंट्रोलर आहे, म्हणजे लहान संगणकासारखं उपकरण जे सेन्सरमधून माहिती घेतं. माहितीच्या आधारावर ते पुढील यंत्रणा सुरू करतं, जसं प्राणी दिसल्यास दिवे चालू करणं किंवा आवाज देणं. सोप्या भाषेत हा मायक्रो कंट्रोलर म्हणजे जुन्या काळातला किल्ल्यांवरचा तो माणूस जो सैनिकांकडून माहिती घेतो आणि आतील यंत्रणांना सज्ज होण्यासाठी सूचना देतो. दुसरा आहे अल्ट्रासॉनिक सेन्सर म्हणजेच ध्वनी तरंग सेन्सर. हा सेन्सर आवाजाच्या तरंगाद्वारे प्राणी ओळखतो. म्हणजे काय, तर आवाज हा लहरींमध्ये म्हणजेच तरंगांमध्ये प्रवास करतो. हे सेन्सर्स आवाजाच्या अल्ट्रासोनिक लहरी निर्माण करतो. प्राणी सीमारेषेच्या आत आला की ह्या लहरी प्राण्याला धडकतात आणि सेन्सरकडे परत येतात. त्यावरून प्राणी जवळपास आल्याचं समजतं.
तसंच लहरी धडकून पुन्हा येतात, त्यावरून तो अंतर मोजतो, म्हणजेच प्राणी नेमका किती दूर आहे हे त्याला समजतं. तिसरं आहे जी एस एम मॉड्यूल, म्हणजेच global system for mobile communication. जसं आजकाल ऑटो मोटारमध्ये पाणी सुरू झाल्यास मेसेज शेतकऱ्यांना पाठवला जातो, तसंच ही प्रणाली प्राणी शेतात आला आहे याची सूचना हे शेतकऱ्याला मोबाईलवर एस एम एसद्वारे पाठवतो. चौथा आहे कॅमेरा आणि टेलिग्राम बॉट. ए आयवर आधारित कॅमेरा हा प्राण्याला ओळखतो आणि स्वतःच त्याचे फोटो काढतो आणि हा कॅमेरा ते फोटो टेलिग्राम ॲपद्वारे शेतकऱ्याला पाठवतो. त्यामुळे शेतकरी घर बसल्या प्राण्यांच्या हालचालींची माहिती घेऊ शकतो. आणि शेवटचे स्पीकर आणि लाईट्स. प्राणी शेतात शिरला की स्पीकरद्वारे त्याच्यासारखाच किंवा वेगळा आवाज वाजवला जातो, ज्यामुळे तो घाबरतो आणि दूर पळतो. यामध्ये दिवे किंवा लाईट्स आणि धुराचं यंत्र म्हणजेच फॉग जनरेटर सुद्धा वापरले जातात. या आवाजामुळे आणि धुरामुळे पुढे धोका आहे असं समजतं आणि ते परत जातात. या सगळ्या इंटरनेट ऑफ थिंग्सच्या प्रणालीमुळे शेतकऱ्याला प्राणी शिरल्यास लगेच सूचना मिळते, त्यामुळे पिकाचं नुकसान कमी होतं. नागरिक घरच्या घरी शेतावर लक्ष ठेवू शकतो. एकंदर या तंत्रज्ञानामुळे मानवी धोका कमी होतो. यानंतर येऊयात आवाज आणि प्रकाशावर चालणाऱ्या उपकरणांकडे. यामध्ये परावृक्ष नावाचा एक सौर ऊर्जेवर चालणारं यंत्र आहे. हे दिवसभर सौर प्रकाशातून चार्ज होतं आणि रात्री फ्लॅश लाईट्सच्या चमकांमुळे प्राण्यांना घाबरवून दूर ठेवतं. यामध्ये कुठलाही शॉक किंवा धोकादायक तारांचा वापर नसतो, त्यामुळे सुरक्षित आणि पर्यावरण पूरक आहे. यासोबत एक महत्त्वाचं यंत्र आहे, ते म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारं प्राणी प्रतिबंधक यंत्र, जे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने तयार केलंय. हे उपकरण रात्री वेळोवेळी प्रकाश आणि आवाज देतं. यामध्ये मोशन सेन्सर बसवलेले असतात, जे प्राणी जवळ आल्यावर त्याची हालचाल ओळखतात आणि लगेच दिवे आणि अलार्म सुरू होतात. त्यामुळे प्राणी भीतीने परत जातो. या सर्व यंत्रातील सोलार फेसिंग मशीन, परावृक्ष आणि प्राणी प्रतिबंधित यंत्र सौर ऊर्जेवर चालतात, त्यामुळे ते वीज नसतानाही चालतं. ही उपकरणं शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतात, कारण शेताचं नुकसान टाळतं, विजेवर अवलंबून राहावं लागत नाही आणि सुरक्षा वाढते, देखभालही कमी लागते. फक्त बॅटरी वेळोवेळी तपासणे आणि सोलर पॅनल खुल्या सूर्यप्रकाशात ठेवणं आवश्यक आहे. याच्या तुलनेत कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली ही महाग पडते, तसंच तिचा मेंटेनन्सही थोडा जास्त असतो. परंतु एकंदर या उपकरणांमुळे बिबट्या आणि इतर वन्यप्राणी शेतामधून तसंच घरापासून दूर राहायला मदत होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही वन्य प्राण्यांपासून बचाव करण्यासाठी काय करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.